मी वाईमध्ये उभा आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींचं निधन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालं. एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर अगदी दोन वर्षापूर्वीपर्यंत, म्हणजे मी संशोधनाला सुरुवात करेपर्यंत च्या गेल्या तीस वर्षांमध्ये महाराष्ट्र हे विसरून गेलेला होता की तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नावाचा एक विद्वज्जड मनुष्य या महाराष्ट्राने पेललेला होता. मी पेललेला होता अशा अर्थाने म्हणतो, तर्कतीर्थ वाचणं म्हणजे वर्तमानात तर्कतीर्थ कसे विद्वत जड होते हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर किशोर बेडकिहाळांना तुम्ही ऐकलं पाहिजे. ते असंच विद्वत जड बोलायचे. हा विद्वत जड शब्द त्यांचाच आहे, माझा नव्हे, तर्कतीर्थांचा शब्द आहे. त्यांना सर्वसामान्य असं काही बोलता यायचं नाही. ते जे बोलायचे ते वैचारिकच बोलायचे आणि ते असं म्हणायचे की नाहीतरी महाराष्ट्राला वैचारिकाचे वावडे आहेच. महाराष्ट्रीय वाचक कथा कादंबऱ्या जितक्या मनापासून वाचतो तितक्या मनापासून ते वैचारिक लेखन वाचत नाही.